नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. मीरा भाईंदर महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षकच्या जागा आलेल्या आहेत. आत्ताच लगेच ही जाहिरात आलेली आहे आणि सर्वात आधी मी आपल्या चॅनलवर तुम्हाला ही माहिती देत आहो. तर तुम्ही बघू शकता मीरा भाईंदर महानगरपालिका, यामध्ये वेगवेगळ्या जागा आहेत. इथे तुम्ही बघू शकता मनपा संकेतस्थळावर बावीस आठ दोन हजार पंचवीसपासून बावीस तारीख दोन हजार आठ पंचवीसपासून ते बारा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत हे फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. ठीक आहे, जागा ज्या आहे त्या जास्तीत जास्त राहील असं वाटत होतं, परंतु जागा ज्या आहे तुम्ही बघू शकता इथे स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षकच्या जागा फक्त पाच आलेल्या आहेत. इथे तुम्ही बघा तेरा नंबरला, थर्टीन नंबर बघा, स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षकच्या एकूण जागा किती आहे ते दाखवून देतो तुम्हाला. पाच जागा आलेल्या आहे, फक्त पाच जागा. ठीक आहे, ठाणे महानगरपालिकेच्या सुद्धा पाचच जागा आल्या आणि आता मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सुद्धा पाच जागा आलेल्या आहे. ठीक आहे, तर निराश होण्याचं काही इथे कारण नाही. बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका जरी आली, ठाणे जरी आली, जागा आणखी महानगरपालिकेच्या पुढे येतच राहणार आहे. जशी आता इलेक्शन जवळ येतील, आता जाहिराती येत राहील. ठीक आहे, नगर परिषदेची सुद्धा जाहिरात तुम्हाला मिळणारच आहे, परंतु असं समजू नका की कुठलेच पेपर आपण सोडून द्यायचे. पेपर द्या. ठीक आहे, यांनी तुमचं भरपूर पेपरचा सराव पण होतो आणि पेपर देणं गरजेचं राहील. ठीक आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी हा पेपर द्या, या महानगरपालिकेचे पेपर्स द्या. ठीक आहे, अग्निशमन च्या दोनशे एक्केचाळीस जागा इथे यांनी काढलेल्या आहे, परंतु आपले जे स्वच्छता विभागाचे स्वच्छता निरीक्षकच्या जागा फारच कमी, म्हणजे पाचच जागा यांनी दिलेल्या आहे. ठीक आहे, तर निराश व्हायचं नाही, जागा ज्या आहेत त्या पुढेसुद्धा अन्य महानगरपालिकेमध्ये सुद्धा येतीलच. एस एटनुसार सॅलरी राहणार आहे. एस एट पंचवीस हजार पाचशे हा तुमचा बेसिक राहील. ठीक आहे, पंचवीस हजार पाचशे बेसिक जर राहिला तर जवळपास स्टार्टिंग सॅलरी इन हँड जी सॅलरी राहील ती किती राहणार आहे, ती जवळपास तुमची राहील पन्नास हजारच्या जवळपास तुमची सॅलरी राहील. ठीक आहे, जवळपास तुमच्या हातात पंचेचाळीस हजार ते अठ्ठेचाळीस हजार येईल आणि पंचावन्नच्या हजारच्या जवळपास तुमची सॅलरी राहील. सिटी अलाउन्सेस वगैरे चांगले जास्त आहे या भागामध्ये, त्यामुळे पंचेचाळीस हजार किंवा त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या हातात हातामध्ये तुमच्या येऊ शकेल. ठीक आहे, स्टार्टिंग सॅलरी. ठीक आहे, मग पुढे ते वाढत जाते. ठीक आहे, तर एक चांगला चान्स म्हणता येईल, परंतु जागा कमी आलेल्या आहे. ठीक आहे, शैक्षणिक पात्रता आणि बाकी गोष्टी बघून घेऊया आपण.
हां, इथे बघा तुम्ही, स्वच्छता निरीक्षक गट क श्रेणी अ सार्वजनिक आरोग्य सेवा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे एनी ग्रॅज्युएट, एनी ग्रॅज्युएट मागितलं गेलेलं आहे. ठीक आहे, एनी ग्रॅज्युएट पाहिजे आहे त्यांना. स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण, स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण म्हटलेला आहे. ठीक आहे, इथे असा कोणत्याही कॉलेजचा किंवा कोणत्याही बोर्डचा उल्लेख केलेला नाही आहे. म्हणजेच ज्यांच्याकडे स्वच्छता निरीक्षकच्या पदविका आहे ते इथे फॉर्म भरू शकतात. मराठी भाषेचं ज्ञान, हे ज्यांना मराठी भाषेचं ज्ञान आहे ते फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, म्हणजेच इथे आता सर्वांना फॉर्म भरता येईल ज्यांच्याकडे sanitaryinspector course झालेला आहे. तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, सर्वांनाच फॉर्म भरता येणार आहे. ठाणे महानगरपालिकेला ज्या प्रकारे त्यांनी बोर्डचा उल्लेख केलेला आहे तशा प्रकारचा उल्लेख इथे नाही आहे. ठीक आहे, इथे सॅ इथे फीज वगैरे सगळं दिलेलं आहे. तुम्ही स्वच्छता निरीक्षक या पदासाठी तयारी करत असाल, आपली यशस्वी बॅच आपण लॉन्च केलेली आहे. महानगरपालिका नगर परिषद भरती विशेष बॅच आपण सुरू केलेली आहे. व्हिडिओ लेक्चर, डिजिटल बोर्डवरचे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला मिळेल, त्यामध्ये नोट्स मिळेल जे तुम्ही पी डी एफ करून डाउनलोड करू शकाल. एस आयचे दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये जे काही पेपर झाले ते पेपर मिळेल आणि तांत्रिक प्रश्नावर मॉक टेस्ट, म्हणजे सर्व एकाच कोर्समध्ये ह्या एका यशस्वी बॅचमध्ये हे सर्व तुम्हाला उपलब्ध होईल. ठीक आहे, मॉक टेस्ट पण तिथे सोडवता येईल, व्हिडिओ लेक्चर पण पाहता येईल, नोट्स पण मिळेल, प्रिंट काढता येईल आणि एस आयचे जुने पेपरसुद्धा त्याच्यातच मिळेल. ठीक आहे, ही बॅच तुम्ही घेऊ शकता. शिक्षा मंत्रा ॲप, आपलं प्ले स्टोअरवर शिक्षा मंत्रा ॲप आहे, त्यामध्ये जा, त्यामधून ती बॅच तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, जवळपास मला दहा वर्ष स्वच्छता निरीक्षक या पदावर कामाचा अनुभव आहे. यामुळे मी जितकं व्यवस्थित शिकू शकणार आहे त्या प्रकारे कोणीही तुम्हाला अन्य बॅचमध्ये शिकू शकणार नाही, कारण मी ऑन फील्ड वर्क केलेला आहे ॲज अ sanitaryinspector. महानगरपालिकेत जवळपास चार ते पाच वर्ष आणि नगर परिषदेमध्ये सुद्धा चार ते पाच वर्षाचा एकूण दहा वर्षाचा माझा अनुभव आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ही बॅच पाहिजे असेल तर तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲप आपलं प्ले स्टोअरवर आहे, तिथून ही बॅच तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. आणखी ज्या काही जाहिराती येईल, जे काही तुम्हाला स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करायचं राहिलं ते मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. टेलिग्राम चॅनल आहे आपलं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली तुम्हाला टेलिग्राम चॅनलचं लिंक मिळेल, तिथनं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपल्यासोबत राहा. Thanks for watching and best of for your career.